अजित पवार गटाचे नेते आणि विद्यमान वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. आव्हाडांना पक्षात कोणी विचारत नाही, एकटे पडल्यामुळे आव्हाड भ्रमिष्ठ झाले आहेत अशी टीका मुश्रीफ यांनी केली आहे. मुश्रीफांनी kolhapur आत माध्यमांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात झालेल्या बंडानंतर अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यात वाद रंगू लागला आहे. शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांनी यापुढे अजित पवार गटात गेलेले सर्व नेते हे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवतील असे विधान केल्यानंतर याला आता मंत्री hasan mushrif यांनी jitendra आव्हाडांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. मंत्री hasan mushrif यांनी jitendra आव्हाडांना एकेरी शब्दांचा उल्लेख करत यालाच सर्व काही कळतं का असे म्हणत jitendra आव्हाडांना पक्षात कोणी विचारत नाही, ते एकाकी पडल्यामुळे ते भरमिश झाले आहेत असे मुश्रीफ म्हणाले आहेत. ते आज kolhapur आत पत्रकारांशी बोलत होते.